हद्दपार रिंकेश गणेश सोळंकी हा हत्यारासह खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडणी विरोधी पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर यांना मिळालेल्या माहितीनुसार हद्दपार रिंकेश गणेश सोळंकी हा एटी पवार शाळेच्या बाजूला मोकळ्या मैदानात बोरगड, नाशिक येथे धारदार हत्यारासह खंडणी विरोधी पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधी शहरात मिळून आल्याने त्याच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगले, दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार दत्तात्रय निकम, भारत राऊत, भगवान जाधव, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.